नमस्कार, Mohak रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये गव्हाच्या पिठापासून एकदम पौष्टिक अशी गव्हाची बिस्किटे तयार करणार आहोत. घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या सामानामध्येच ही बिस्किटे तयार होतात. तसेच विशेष म्हणजे ही बिस्किटे ओव्हनमध्ये न करता आपण कढईमध्ये करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे एक कप भरून गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, ते मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. ज्या कपाने आपण एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच कपाने इथे अर्धा कप बेसन पीठ घेऊया. यामध्ये पाऊण कप पिठी साखर घालून घेऊया. यापेक्षा तुम्हाला जर कमी प्रमाणामध्ये गोड बिस्किटे हवी असेल तर थोड्या कमी प्रमाणामध्ये साखरेचा वापर केला तरीही चालू शकेल. ही पिठी साखर आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेली आहे. तसेच ही साखर आपल्याला एखाद्या चाळणीने चाळूनही घ्यायची आहे. सर्व पदार्थ मोजण्यासाठी इथे तुम्ही कपाऐवजी घरातल्या एखाद्या वाटीचाही उपयोग करू शकता. यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालून घेऊया. इथे या कपामध्ये पाऊण कप तूप घेतलेलं आहे. हे तूप वितळून घेतलेलं नाही. एक एक चमचा करून यामध्ये तूप घालून घेऊया व अशा प्रकारे पिठाला मिक्स करून घेऊया. तुमच्याकडचं तूप जर वितळलेलं असेल तर त्याला थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवून अशा प्रकारे घट्टसर करून घ्यायचं आहे. वितळलेलं तूप या पिठामध्ये घालायचं नाही. तसेच हे पीठ मळताना पाण्याचा किंवा दुधाचाही अजिबात वापर करायचा नाही. अजूनही पीठ थोडंसं कोरडं असं राहिलेलं आहे. परत यामध्ये जवळपास एक चमचा तूप घालून घेऊया. या पिठामध्ये आपल्याला एक साथ सर्व तूप ओतून घ्यायचं नाही, तर लागेल अशा प्रमाणामध्ये ओतायचं आहे. तर इथे आपलं स्मूथ असं पीठ तयार झालेलं आहे. गोळा केल्यानंतर त्या गोळ्याला अजिबातही क्रॅक जात नाहीत, म्हणजे आपलं पीठ चांगलं असं तयार झालेलं आहे असे समजावे. बिस्किटांचा समान असा आकार येण्यासाठी इथे एक चमचा वापरलेला आहे. या चमच्यामध्ये थोडंसं पीठ भरून बिस्किटांसाठी लागणारे गोळे तयार करून घेऊया. ही बिस्किटे इतकी भारी दिसतातच, तसेच चवीला इतकी छान लागतात. बिस्किटे तुम्ही कुणाला जर दिली तर कोण विश्वासच ठेवणार नाही की गव्हाच्या पिठापासून बनवलेली बिस्किटे आहेत. आता हे गोळे तयार करून झाल्यानंतर याला गोलाकार असा आकार देऊन घेऊया. ही बिस्किटे आपण या टीनमध्ये बेक करणार आहोत. त्या टीनला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे व त्यावरती बटर पेपरही ठेवून दिलेला आहे. बिस्किटांना डिझाईन काढण्यासाठी इथे आपण जो तळण्याचा झारा असतो तो थोडासा यावरती असा प्रेस करून घ्यायचा आहे व अशी छान अशी डिझाईन तयार होत आहे. तर अशा प्रकारे इथे आपली 5 बिस्किटे तयार झालेली आहेत. इथे या स्टेजला तुम्हाला जर हवी असेल तर थोडीशी साखर व थोडीसे बदामाचे तुकडेही घालून घेऊ शकता. ज्यावेळेस आपण बिस्किटांना आकार देत होतो त्याच वेळेस इथे एक कढई गरम करत ठेवलेली होती 10 मिनिटांसाठी हाय फ्लेमवरती, त्यावरती एक झाकणही ठेवून दिलेलं आहे. या झाकणावरती हा डबा ठेवून देऊया व हे ताटही झाकण ठेवूया. कढईमधून वाफ अजिबातही बाहेर जाऊ न देण्यासाठी यावरती अशी एक जड वस्तू ठेवून द्यायची आहे.
आता गॅसची फ्लेम एकदम लो करून 20 मिनिटांसाठी बिस्किटे बेक करून घ्यायची आहेत. इथे तुम्हाला कमी जास्त वेळ लागू शकतो. 20 मिनिटांनंतर बिस्किटे बेक झाले आहे की नाही ते चेक करूया. ही बिस्किटे चांगलीच अशी गरम असल्यामुळे चमच्याने थोडेसे हलवून बघूया. तर या बिस्किटांच्या खालच्या बाजूला छान असा गोल्डन रंग आलेला आहे, म्हणजे ही बिस्किटे चांगली बेक झालेली आहेत असे समजावे. तसेच हे बिस्किट हाताला कणकेसारखे मऊ न लागता थोडंसं कडक झालेलं आहे व मागूनही याला छान असा कलर आलेला आहे. 10 मिनिटांनंतर बिस्किटे पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊया व तुम्ही इथे पाहू शकता छान अशी इथे आपली बिस्किटे तयार झालेली आहेत व या जी आपण डिझाईन काढलेली आहे तीही बिस्किटांना खूप छान दिसत आहे. त्यावरती गार्निशिंगसाठी थोडीशी साखर व बदामाचे तुकडे घालून घेतलेले आहेत. यातील एक बिस्किट मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही इथे पाहू शकता बिस्किट किती जाळीदार व खुसखुशीत असं तयार झालेलं आहे. लहान मुलांना बाहेरची मैद्याची बिस्किटे देण्यापेक्षा काही वेळेस अशा प्रकारची गव्हाची बिस्किटे तुम्ही देऊ शकता. ही बिस्किटे 15 ते 20 दिवस छान टिकतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.